व्यापाऱ्याला बुलेट वाहनावरुन नेत केली पाईपने बेदम मारहाण, दोघांना अटक. जळगाव शहरातील कोंबडी बाजार येथील घटना. व्याजाच्या पैशांवरनं सुरू झालेल्या एका वादातून एका व्यापाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना बुधवारी सायंकाळी साडेचार वाजता घडली आहे. या घटनेत संशयित आरोपींनी व्यापाऱ्याला बुलेटवर उचलून नेऊन पाईपने मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनंतर महेश मराठे यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्यात धाव घेत सागर सपके व राधेश्याम शर्मा या दोघांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. दोघांना अटक करण्यात आली आहे. महेश अशोक मराठे, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार चौगुले प्लॉट, शनीपेठ या व्यापाऱ्याने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार घटनेच्या दिवशी सागर सपके याने व्याजाने दिलेले पैसे परत मागितले. महेश मराठे यांनी मी तुमचे सर्व पैसे परत केलेले आहेत असे सांगितले, परंतु हे ऐकून सागर सपके आणि राधेश्याम शर्मा यांचा राग अनावर झाला. त्यांनी महेश मराठे यांना चक्क बुलेटवरून सागर सपके यांच्या कोंबडी बाजार येथील राहत्या घरासमोर नेले. तिथे महेश मराठे यांच्या पाठीवर, दोन्ही हातांवर, दोन्ही पायांच्या मांडीवर बेदम मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले. तसेच दोघांनी मराठे याला पैसे न दिल्यास ठार मारण्याचीही धमकी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.